Manoj Jarange Patil Mumbai वर जाण्यावर ठाम आहेत, ते Mumbai कडे निघालेले आहेत.
दादांशी दादांशी बोला नाही तुम्ही? नाही नाही आता ह्या बाबतीत मला काय माहिती नाही, परंतु मी कालच आपल्या माध्यमातून हे ऐकलं होतं. शेवटी निर्णय काय घ्यायचा तो प्रत्येकाला लोकशाहीने अधिकार आहे, त्यामुळं त्यांचा निर्णय तो त्यांचा निर्णय आहे. त्यामुळं आम्ही त्या बाबतीमध्ये मी काय जास्त बोलणं बरोबर नाही. या बाबतीमध्ये आपण वरिष्ठांना जर हा प्रश्न विचारला तर बरं होईल.
मामा, खरं तर गेल्या अनेक वर्ष अनेक महिन्यापासून किंवा वर्षापासून हा प्रश्न आहे. सरकारने आतापर्यंत जे आहे ते दिलेलं कुठलंच आश्वासन पाळलं नाही म्हणून ते Mumbai कडे चालले. तुम्ही देखील एक मंत्री आहात, काय सांगाल या संदर्भात? कोर्टाने वेगळा निर्णय दिलेला आहे की येऊ नका म्हणून सांगितले, मात्र तरी देखील जरांगे चाललेले आहे. कशा पद्धतीने बघताय याकडे?
आता कशा बाबतीत बघतोय म्हटल्यानंतर मला मी प्रश्न पडलाय की शेवटी मी मागाशी म्हटलं की लोकशाहीने प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामुळं कदाचित त्यांचं त्यांनी तो निर्णय सरकारला निर्णय दिला असेल, त्यांना काय योग्य वाटलं असेल त्याप्रमाणे. आणि शेवटी सरकार सरकारच्या ठिकाणी किंवा कोर्टाचे निर्णय काय घेतला, मग मी ह्या बाबतीमध्ये मी काय अजून जास्त माहिती घेतलेली नाही किंवा माहिती नसताना बोलणं या काही गोष्टीवरती उचित नसतं. पण नक्की माहिती घेतल्यानंतर मी आपल्याशी बोलेल. आणि या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा पवार साहेब असतील, या बाबतीमध्ये ते योग्य ते निर्णय किंवा योग्य ते तो घेतील.
मामा, सरकार आंदोलन दडपण्याचा नेहमीच प्रयत्न करते, अशी टीका स्थानिक विरोधकांकडून केली जाते. ती परिस्थिती वाटते का तुम्हाला?
ह्या बाबतीमध्ये आता कोर्टाचा विषय काय, कोर्टाचा निर्णय या बाबतीत न बोलणं मी बरं.